आजची पत्रकार परिषदेसाठी उपस्थित माजी जिल्हा परिषद सदस्य राहुलजे कदम त्याचबरोबर डॉक्टर राहुल तावरे वाटा सेशनचे ग्रामपंचायत सदस्य ज्यांचे सरपंच म्हणून त्यांची पत्नी आहे ते गणेश चव्हाण भाऊसाहेब वाघ काय पठाण आणि इतर सर्व मान्य हो। आज पत्रकार परिषद घेण्याचं कारण की हा महाराष्ट्र फुले फुलेशाहू आंबेडकरांच्या विचाराचा आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा विचारच आहे गेल्या आठ दहा वर्षापासून या महाराष्ट्रामध्ये हो दूषित वातावरण प्रचंड प्रमाणात चालू आहे गेले मराठा समाजाने अठ्ठावन्न मोर्चे काढले आपल्याला सर्वांना ज्ञात आहे की लोकांचे लोकांच्या आरक्षणासाठी बळी गेले आत्म आत्महत्या केल्या त्यानंतर आता दोन वर्षापासून मनोज औरंगे पाटील मराठा समाजासाठी आरक्षणासाठी लढत आहेत लढा देत आहेत त्याच्या अगोदर आम्ही साहेबांच्या अगोदर आम्ही मराठ्यांची राजधानी सातारा ते राजभवन साता रा। मुंबई राज्यपालांच्याकडे मराठा आरक्षणासाठी भाऊसाहेब वाघ आणि मी आणि आमच्यासोबत अजून एक सर्वपक्षीय कार्यकर्ते आणि मराठ्यांना आरक्षण मिळावं म्हणून चालत गेलो होतो राज्यपालांना हे आपल्या सर्वांना ज्ञात आहे तुमचं पुन्हा स्वागत करतो पत्रकारांचं की पत्रकारांचं जे नवीन आता जे तरुण आहेत पत्रकार ते ठीक आहे बे पण सर्व बऱ्यापैकी बे सर्व जुने पत्रकार आहेत त्यांनी गेल्या वीस तीस वर्षापासून मायासोबत आहे हे आज जे राजकारण चाललं आहे हे थोडं वेगळ्या वळणावर आहे चुकीच्या वळणावर चाललं आहे जातीवाद हा, हा कायम राहणार आहे हा न संपणारी गोष्ट आहे बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षण दिलं त्याच्या अगोदर एकोणीसशे दोन साली शाहू महाराजांनी आरक्षण दिलं ह्या समाजाला आणि आरक्षण देताना ह्यासाठी दिलं की समाजातला <coughs> जो वंचित दुर्लक्षित घट आहे घटक आहे तो मुख्य प्रवाहात यावा म्हणून आणि त्यानंतर बाबासाहेबांनी राजकीय आरक्षण सामाजिक आरक्षण शैक्षणिक आरक्षण हे सगळं नमूद केलं घटनेच्या दोनशे चाळीस कलमांनुसार पहिलं आरक्षण मराठा समाजाला दिलं घटनेच्या दोनशे एक्केचाळीस कलमात ओबीसी समाजाला दिलं आणि शेवटी त्रेचाळीस एस सी समाजाला दिलं बाबासाहेबांनी आरक्षण देताना जी भूमिका ठेवली होती त्याचा मुख्य हेतू असा आहे की समाजातल्या प्रत्येक वंचित घटकाला न्याय मिळाला पाहिजे आज या आरक्षणाचा फायदा घेऊन गैरफायदा घेऊन काही लोक मुख्य प्रवाहात येण्याचा प्रयत्न करतात नाव कुणाची घ्यायची गरज नाही पण जे आता आपण आजकाल पेपरमध्ये वाचतो आहे हे सा फक्त कोरेगाव तालुकाच नाही की याच्यापूर्वीसुद्धा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीचं आरक्षण घेऊन ओपनमधून महापौर झालेत खासदार झालेत आमदार झालेत अशी कितीतरी घटना आहेत पण सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे क्रांतिकारांचा जिल्हा आहे इथून जी सुरुवात होती ते महाराष्ट्राभर सुरुवात होती मी पहिली तुम्ही चांगल्या क्षणाची साक्षीदार आज सर्वपत्रकार की सातारा जिल्ह्यात ही जी आज सुरुवात झाली एखाद्या वेळेस महाराष्ट्रभर मी ह्याचा आघडो पोहोचल कारण काय की आपण कुठल्या समाजाच्या विरोधात नाही आणि कोणीच नसावं को ही मुख्य भूमिका आहे पण जर कोणतरी पक्ष असा कुठला उमेदवार येऊन म्हणत नाही की मला ओबीसीच्या विरोधात लढायचं आहे मला मागासवर्गीयांच्या विरोधात लढायचं आहे असं पण कुठला तरी पक्ष अशा गोष्टीला जी खतपाणी घालतो त्या पक्षावर बहिष्कार घालावा ह्या माध्यमातून असं मी सर्वांना आवाहन करतो कारण तुम्हाला माहीत असेल तुम्ही आमच्यापेक्षा अपडेट आहात राजकारणी लोकांच्यापेक्षा पत्रकार अपडेट आहेत की बघा मराठवाड्यामध्ये अशी परिस्थिती आहे दुकान, दुकान, ते काही मराठा समाजाची हॉटेल किरणा महाराजची दुकानं चपल्याची दुकानं किरकोळ काही दुकानं आहेत ना गिरण्या पिठाच्या ह्या थोड्या ओस पडल्यात तिकडं स मराठा समाज कमी आहे आणि ओबीसी समाज जास्त आहे आणि ओबीसी समाजाच्या लोकांच्याकडं कोण जात नाही मराठा समाजाच्या लोकांच्याकडं कोण जात नाही हे एवढं वातावरण दूषित झालं आहे ह्या आंदोलनाच्या दरम्याने मग त्यात छगन भुजबळ साहेब असतील लक्ष्मण आके असतील किंवा जारंगी पाटील असतील तर दूषित वातावरण होऊ नये ह्या जिल्ह्यात हे असं आमचं म्हणणं आहे तुमचं विदर्भात मराठवाड्यात ठीक आहे पण सातारा जिल्ह्यामध्ये जे फुलेशाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे आणि सातारा जिल्हा तिथून निर्माण झाला आहे ह्या विचारातून हिथं हे वातावरण कुणी करू नये अशी आमची त्या पक्षाला विनंती आहे उमेदवारांचं काय आम्हाला अजून कोणाचं नाव बी माहीत नाही आम्ही सर्वांनी एकत्र येण्याचं कारण काय की जर अशा परिस्थिती जर समोर आली आणि जर वादविवाद निर्माण झाले ओबीसी आणि मराठा वाद विनाकारण जर विनाकारण निर्माण करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर ह्याला आमचा विरोध आहे आणि असं होऊ नये ही आमची सर्वसामान्यांची भावना हो आहे एक तर ओबीसी समाजाचं परिस्थिती प्रत्येक गावामध्ये सर्वांना माहिती आहे की किती हालाखीची आहे ग्रामपंचायतला उमेदवार घेताना घेतानासुद्धा त्या उमेदवाराचं ग्रामपंचायतचं घरपट्टी तो प्रस्तावित पक्षाचा जो कोण माणूस आहे तो मराठाच असतो प्रस्तावित पक्षाचे पॅनलचा असेल तर तो घरपट्टीसुद्धा भरतो त्याचा फोटोसुद्धा काढतो त्याचा इलेक्शनचा फॉर्मसुद्धा भरतो आणि खर्च सुद्धा बॅनर बॅनरसुद्धा लावतो ओमी ओबीसी उमेदवार सक्षम नाहीत आर्थिकदृष्ट्या सक्षम नाहीत थोडेफार असतील ते ठीक आहे अशी अशी परिस्थिती असताना त्याला तो उभा करतो आणि निवडून सुद्धा आणतो ही परिस्थिती आणि आज वंचित घटक जो आहे त्याला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी ह्या जे महामानव आहेत त्यांनी प्रयत्न केले त्यांच्या प्रयत्नाला जर कोणी हालताळ फासत असेल तर हे पूर्णपणे चुकीचं आहे मुख्य प्रवाहात येण्यासाठी सर्व समाजाला मुख्य हो प्रवात येण्याची एक संधी शाहू महाराजांनी दिली बाबासाहेबांनी दिली ती संधीचा उपयोग सर्व सामाजिक सामाजिक सलोखा राखून समाजा हिताचं काम करून सर्व समाजाला एकत्र घेऊन सर्व पक्षांनी चाललं पाहिजे अशा या चुकीच्या वर्तणुकीमुळे जो वाद निर्माण होईल तो वाद आपल्या सातारा जिल्ह्याला परवडणार नाही महाराष्ट्राला परवडणार नाही आणि जे दूषित वातावरण आहे संक्रमण का चाललं ह्या राजकारणाचा हा जिल्ह्यामध्ये होऊ नये बापूंनी सांगितलं तसं सहा सहा जे उमेदवारी म्हणजे सीट्स आहेत त्यापैकी एकच ओबीसी आहे आणि तिथंसुद्धा जर तुम्ही अतिक्रमण करत असाल तर हे निषेधार्थ आहे हे चुकीचं आहे हे होऊ नये सामाजिक बांधिलकी सर्वांनी जोपसली पाहिजे सर्वांनी समा समाज न्याय सर्वांना मिळाला पाहिजे ही भावना आहे माझ्या अगोदरच्या बऱ्याच जणांनी सर्व काही सांगितलं आहे फक्त माझं सांगण्याचा हेतू एक आणि पत्रकार परिषद घेण्याचा हेतू एक की मी हा मुद्दा मांडल्यानंतर की विशेष म्हणजे बापूंनी असू द्या किंवा इथल्या सर्व मराठा समाजाने हे समर्थन दिलं ह्या गोष्टीला की हे जे चुकीच्या जर बाबी होतील तर ते आपल्यासाठी योग्य होणार नाही पत्रकार परिषद घेण्याचं कारण मुख्य हे आहे त्याचबरोबर आम्ही इलेक्शन याच्या माध्यमातून पक्षाच्या माध्यमातून शिवसेना असू द्या राष्ट्रवादी असू द्या शरद पवार गट आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही काही सीटची मागणी मी करणार होतो पण ती मागणी आता जी काय भाऊसाहेबांनी सांगितलं की ती चर्चा दोन तीन दिवसात वरिष्ठ लेवलला होईल त्यानंतर आम्ही खाली त्यानंतर आपण पुन्हा एकदा सगळे भेटतो पण विनंती तुमच्या माध्यमातून मी त्या पक्षांना जाहीर आवाहन करतो आव्हान नाही आव्हान करतो की असा जर प्रयत्न तुम्ही केला तर तुमच्या पक्षाला तुमच्या त्या उमेदवाराला मत मिळणार नाही तुमच्या पक्षाला आम्ही मत देणार नाही कारण हा छत्रपती शिवाजी महाराजांचा फुले शाहू फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे हा महाराष्ट्र कोणाचा दुसऱ्याचा नाही हा विचार करून आपण योग्य ती निर्णय घ्यावा आणि जर योग्य निर्णय घेणार नसेल तर त्याचे परिणाम तुम्हाला बघावं लागतील आम्हाला सर्वांना बघावं लागतील आणि सामाजिक सलोखा बिघडू नये ही आपणाकडून मी तशी आपल्यातर्फे त्यांना विनंती करतो आता आपल्याला काय बोलायचं